अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. भक्तांनो, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. आजचा तुमचा दिवस असाच आनंदात जावो. अहंकार कोणाला चुकलेला नाहीये. त्याचे दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. लक्षात ठेवा, दुःख आणि त्रास ह्या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणी थांबवूच शकत नाही. समजून सांगणारं तर हवं, तसं समजून घेणारंही असावं. डोळ्यात दुःखाचे अश्रू नाही तर आनंदाचे अश्रू देणारं असावं. वेळ असल्यावर नाही तर वेळ काढून बोलणारं असावं. सुखातच नाही तर दुःखातही साथ देणारं असावं. वारसा असण्यापेक्षा आपल्याजवळ आरसा असणं महत्त्वाचं असतं. जसा आरसा ज्यात पाहून आपल्याला स्वतःशी बोलता आलं पाहिजे. जो स्वतःशी चांगला संवाद साधू शकतो तो इतरांशीही चांगला संवाद साधू शकतो. स्वतःशी होणारा एकांतातील संवाद हा आयुष्यात ऐच्छिक यश मिळवून देईल. लक्षात असू द्या, माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं. जिथं जावं तिथं सोनं करून यावं. स्वामी भक्तांनो, त्याआधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा हे मात्र विसरू नका. माऊली म्हणतात, कोणता दिवस कसा येईल सांगता येत नाही, म्हणून आपल्या मनाची तयारी ठेवायची. आज चांगले बोलणारे उद्या बोल बोलनासे झाले तर आपल्या मनाची तयारी ठेवायची. आज कुणी प्रशंसा करणाऱ्यांनी जर उद्या निंदा नवस्तुती केली तर आपल्या मनाची आपण तयारी ठेवायची. सत्याला साक्ष ठेवून वागताना धैर्य खचविणारे भरपूर भेटतील. आपल्या मनाची आपण तयारीच ठेवायची. अशा खडतर प्रवासात नाही दिली साथ कोणीतरी, आपल्या मनाची आपण तयारीच ठेवायची. माणसं काल बोलत होती, आज बोलत आहेत आणि उद्याही बोल बोलणार आहेत. आपण ठरवायला हवं की आपण कोणाकडे किती लक्ष द्यायचं. स्वतःवर विश्वास असला की आपल्याला कोणत्याच गोष्टीचा फरक पडत नाही. उसवलेल्या कपड्यांवर दोन टाके घालून पटकन जोडून घेता येतं. नाती जर फाटली तर ती टाके घालून शिवता देखील येत नाहीत. त्यासाठी नाती विसकटण्याआधी विश्वासाच्या धाग्यांनी मजबूत करावी लागतात. राहा म्हटलं तर अधिकार गाजवल्यासारखं होतं. जा म्हटलं तर उपेक्षा भासते. मनाला येईल ते कर म्हटलं तर उदासीनता दिसते. एवढंच सांगावंसं वाटतं की आपण कुठेही असलो तरी जेव्हा केव्हा आपल्याला एकमेकांची आठवण येईल तेव्हा ती चांगल्या भावनेने यावी. त्या आठवणीने भेटीचा आनंद वाढवावा. सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जाते, बळजबरी केली तर मरून जातं. पण निरंकुशपणे काम करत राहिलं तर अलग ये अलगदपणे येऊन मनगटावर येऊन बसते. एका माणसाच्या समस्येवर दुसऱ्या माणसाजवळ उत्तरच नसतं. कारण सल्ला देणारा त्या माणसापर्यंत पोहोचू शकत नाही. तो स्वतःच्याच वैचारिक पातळीप्रमाणे त्या समस्येकडे पाहतो. समस्येतून जाणाऱ्या माणसाच्या भूमिकेत तो जाऊ शकत नाही. समस्या सांगणारा माणूस अनुकूल उत्तरासाठीच अनेकांना भेटत राहतो आणि त्याला आवडणारा विचार मिळाला की त्या माणसाला ग्रेट मानून खुश होतो. हे सगळं पाहिलं की वाटतं, कोण कोणाला खऱ्या अर्थाने जाणून घेत असेल. मी स्वतःच्याच विचारापाशी थांबलेला आहे आणि आता माझा पुढचा प्रवास समोरचा माणूस जसा आहे तशाच्या तसा स्वीकारण्यात मला मार्गावर आहे. जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं. जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं. जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजावता येतं. पण जे हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझाच खरा शब्द असं मानणारा असतो त्याला काही समजावून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजावू शकते. लक्षात ठेवा, प्रत्येकाची उन्हं वेगळी, प्रत्येकाचे चटके वेगळे. नशीब आहे ज्याचे त्याचे, तुमचे आमचे भोग वेगळे. आपले झालेत परके की झालेत स्वभाव वेगळे. आपला फक्त त्यालाच म्हणावे ज्याला शब्दावाचून कळले समोर. भोग असतात, भोगावेच लागतात. प्रत्येक माणसाच्या स्वभावात थोडा बहुत प्रमाणात असणारी राग आणि लोभ न दिसणारी चाकं असतात. त्यांना आदर घालण्यासाठी मनाचे व्यसन असते आणि त्यांचे सारथी तुम्ही असता. आयुष्य एक कुरुक्षेत्र आहे. तुम्ही कोणाच्या बाजूने लढता आणि तुम्ही रथ ते कसे हाकता यावर तुमचं अस्तित्व सिद्ध होतं. स्वामी भक्तांनो, काही व्यक्तींना तुमच्याकडून काहीच हवं नसतं, ना पैसा ना कसली मदत. फक्त जीवनातील कठीण काळात तुमची साथ हवी असते. किती पैसा कमवला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा, याचे फार छान उत्तर महा माऊलीने दिले आहे. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, अब्रूने जगता यावे. इतका पैसा जवळ असला की तो माणूस श्रीमंत समजावा. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय तुम्हाला भगवंत समज समजणार नाही. वेळ फार हळू येते जेव्हा आपण त्याची उत्कंठेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते तेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेगवेगळी वेळोवेळी किंवा वेगवेगळी तुम्ही आनंदी राहा. एखाद्याची संपत्ती चटकन डोळ्यात भरते, पण त्यामागचे कष्ट, त्याग आपल्याला दिसत नाहीत. कोणालाही त्याच्या संपत्तीवरून किंवा हिणवताना चार वेळा तुम्ही विचार करा. जो अभिमान तुम्हाला तुमच्या वडिलांच्या कष्टांसाठी आहे, तोच अभिमान त्या व्यक्तीच्या मुलांनाही असतो. लक्षात असू द्या, घरचे पारंपरिक अन्न दिवसातून दोन वेळा नियमित मिळो, स्वच्छ पाणी उदंड प्यायला मिळो, आयुष्यभर आनंदी राहायला तुम्हाला मिळो, हृदयाला निर्मळ हवा मिळो, रात्री भरघोस झोप मिळो, कोणाची आर्थिक स्पर्धा न वाटो, कसलाही व्यसनांचा मोह न होवो, प्रामाणिक व दिलदार मित्र मिळोत. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरजच राहत नाही. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक फाल्टावर उतरायला भाग पाडत असते. जन्माच्या वेळी वाटल्या जाणाऱ्या मिठाईपासून सुरू झालेला जीवनाचा खेळ श्राद्धांच्या वेळी केलेल्या खिरीवर येऊन थांबतो. बस, हाच जीवनाचा गोडवा आहे. आणि त्यात विशेष म्हणजे हा मनुष्यप्राणी या दोन्ही वेळेला या दोन्ही गोष्टी खाऊ शकत नाही. असा ह्या दोन घडीचा डाव, याला जीवन ऐसे नाव. लक्षात ठेवा, चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारांवर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवत असतात. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत, तर तो डाग साफ करतो. तसंच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले की आपण त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष दूर करण्याचा आपण प्रयत्न करून यशस्वी जीवन जगायचे असते. कारण आपल्यातील दोष तोच दाखवतो जो आपल्याला खूप जवळून ओळखतो.
जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस देखील तुमचे नक्कीच सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. कोणासाठी कशाला स्वतःची नूट सदाफुलींची सौंदर्य जरा एकटक लावून बघा. ऊन, थंडी, पाऊस, ऋतुचक्र फिरत जाते. कोणी पाहू न पाहू सदाफुली कशी आनंदी राहते. माणसांचं आयुष्य मन, बुद्धी आणि नशीब या तीन गोष्टीत गुरफटलेलं असतं. मनाला जे हवं असतं ते बुद्धी शोधत असते, पण शेवटी तेच मिळतं जे आपल्या नशिबात लिहिलेलंच असतं. नियम आहे की एका जागी दुसऱ्या गोष्टी आली की पहिली निघून जाते. आकाश आलं की अंधार निघून जातो, पाणी आले की धूळ निघून किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जातात. म्हणून नेहमी चांगले विचार करा. जगायचं म्हणजे जेवण हवं, मग त्याला उद्भरण म्हणा किंवा यज्ञकर्म. आपण तरीही या परब्रह्माशी संवाद जुळला नाही तर जेवण नकोसं वाटतं, जेवण करण्याची भूक नसते, आपला संवाद हरवलेला असतो. पाकसिद्धी व भोजन प्रबंध कर करणारी गृहिणी आज काय कमी आहे असं जेव्हा विचारते तेव्हा संवाद संपलेला, आपल्या वाणीला संपर्क शब्द आठवत नाहीत. वाणी रुसते तेव्हा रसनाही रुसते. खरंच वार्धक्य हेच असावं, संवाद संपणं किंवा करण्याची इच्छा न उरणं. माऊली म्हणतात, समस्या आणि समाधान परस्परपूरक संकल्पना आहेत. जिथे समस्या असते तिथे समाधानही असते. ज्याला संकटातही संधी शोधता येतात तो आयुष्यात कधीच निराश होत नाही. यश मिळो न मिळो, समाधान मात्र अशा व्यक्तींना नेहमी मिळत जाते आणि मग आनंदासाठी धडपडावं लागतं नाही, कारण जिथे समाधान असते तिथेच आनंद असतो. स्वामी भक्तांनो, पंगतीमध्ये जसे मीठ वाढणारा पुन्हा मीठ वाढायला येत नाही, तसेच आयुष्यात काही लोक असेच मिठासारखे असतात. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काही फरक पडणार नाही, पण त्यांच्या नसण्याने खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या वाटणाऱ्या लोकांना जपा, कारण आयुष्याच्या पंगतीमध्ये ते कदाचित पुन्हा येणार नाहीत. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चांगल्याबरोबर चांगले व्हा, पण वाईटाबरोबर वाईट होऊ नका, कारण हिऱ्यापासून हिरे कोरले जाऊ शकतात, पण चिखलाने चिखल साफ करता येत नाही, लक्षात ठेवा. पदरी अपयश आले की कोणीही फारसे संबंध ठेवत नाहीत. जर का यशस्वी झाला तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणावर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात.
अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावंच लागतं. हक्काचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या. मनाविरुद्ध गोष्टींशीही जुळवून घ्यावं लागतं. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जात असतो. जिंकण्याच्या एक पाऊल दूर हरत असतो. सारी स्वप्न पुरी करायची म्हटली तर आपली माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलो तर स्वप्न स्वतः तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हारत जातो. काही कमवत असताना काहीतरी गमवत जातो. हे आयुष्य आहे भक्ता, इथे आपण जगत नाही आणि लढत जास्त जातो. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर आपल्या कर्तृत्वामुळे येत असते. तुम्ही स्वतःची वाट स्वतः निर्माण केली तर परमेश्वराजवळ, सत्याजवळ किंवा वास्तव्याजवळ जाऊन पोहोचाल. पावलांपावलांनीच रस्ता तयार होतो. अशी कल्पना करा की तुम्ही दन घाट अरण्यात सापडलं आहोत. मार्ग सांगायला कोणी नाही आणि हातात नकाशाही नाही. चहूबाजूंनी उंचच उंच वृक्ष. केव्हा तरी तुम्ही कवटाळून किंवा कंटाळून चालायला सुरुवात करता. तुमच्या या शोधामुळेच वाट तयार होते. प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्यपुरुष असतो. ह्याच्या वेळी विभाजन होऊन पाप पुरुष निघून जातो तेव्हा हीच मुक मुक्तीची अवस्था असते. स्वामी म्हणतात, लक्षात ठेवा, ट्रेन आणि मन दोघेही धडधडत असतात. दोघांनाही नेमक्या ट्रॅकवरूनच धावावे लागते. नाहीतर कोणाचा तरी म्हणजेच मनाचा अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्यांना त्यांचे गंतव्यस्थान माहिती असणे गरजेचे आहे. वेळोवेळी दोघांनाही दिलेल्या सिग्नलनुसार काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणून त्यांना घेऊन चालणारा मोटारमन खुशाल लागतो. अपघात झालेली ट्रेन एक वेळ स्पेअर पार्ट रिपेअर करता येऊ शकते, पण आपले मन नाही.
स्वामी
भक्तांनो, आपले कर्तृत्व चांगले असले की यश नक्कीच आपल्या पदरी मिळते. जिद्द असली की सर्व अपयशांना मागे टाकून सक्सेस मिळवता येते. स्वतःवर विश्वास आणि कष्ट करण्याची ताकद असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक संकटामध्ये एक नवीन संधी शोधायची असते. यशस्वी होण्यासाठी फक्त स्वप्ने पाहून चालत नाही, तर त्यांना खरे करून दाखवणे म्हणजे यश मिळवणे असते. जिद्द आणि मेहनत या दोन्ही गोष्टी आपले यश ठरवत असतात. माऊली म्हणतात, संकटात खंबीर राहणे खूप गरजेचे असते. हीच शक्ती आपल्याला विजयी विजयी ठरवू शकते. मनात चांगले विचार असले की सगळ्या गोष्टी सातत्याने होतच असतात. फक्त लक्षात ठेवा, यशस्वी होण्यासाठी संघर्ष करणे हा एकच पर्याय असतो. संघर्ष केल्याशिवाय यशस्वी होण्याचा आनंद उपभोगता येत नाही. आपण ठरवलेले ध्येय गाठणे हा सर्वात मोठा यशाचा टप्पा असतो.
अ अपयश आले म्हणून शांत बसणे मूर्खता असते, पण त्यातून काहीतरी शिकून घेऊन मार्ग काढणे, जिद्दीने यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे यशाचा मार्ग पत्करणे. प्रत्येक अडचणींना सामोरे जाणे, त्यावर मात करणे हे जीवनातील सक्सेस मिळवणे होय. आपला विश्वास, आपले प्रयत्न आणि कष्ट हेच आपले नशीब बदलवू असतात. आपल्या नशिबावर टोमणे मारण्यापेक्षा मेहनतीच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हा. लक्षात असू द्या, आपल्याच हातात असते आपले नशीब बदलवणे. नशीब बदल असतील तर कष्ट हे आपल्याला करावेच लागतील. चिकाटीने अभ्यास केल्याशिवाय यशाला दुसरा कोणताच पर्याय नसतो. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हे हेच यशाचे योग्य रहस्य आहे. तुमचे प्रत्येक पाऊल लक्षपूर्वक टाका, यश अधिक लवकर तुमच्या पावलाजवळ येतील. माऊली म्हणतात, सतसमर्पण आणि आत्मविश्वास असला की विजय हा नक्कीच होतो. आपले यश हे आपल्याच हाती असते, फक्त थोडी जास्त मेहनत करणे फक्त महत्त्वाचे असते. आपले ध्येय स्पष्ट असले की मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि विजय हा नक्कीच मिळतो. आकाशात उडायचे असेल तर नुसते पंख असून चालत नाही, तर उडण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. यशस्वी होणे म्हणजे नुसते जिंकणे नाही, तर त्यातून काहीतरी शिकून घेणे आणि आपल्यात बदल करणे. जिंकायचेच असेल तर वेगवेगळे प्रयत्न करून पाहणे आवश्यकच असते, कारण हरल्याशिवाय जिंकण्याचा आनंद आठवणीत राहत नाही. लक्षात असू द्या, चुकल्याशिवाय काय चुकले आणि काय बरोबर आहे याचा फरक समजत नाही. चूक सुधारण्यासाठी चुका कराव्या लागतात, तेव्हाच योग्यतेची जाणीव होत असते. माऊली म्हणतात, संयमाशिवाय कोणतीही गोष्ट किंवा यश सहजपणे मिळत नसते. संयम ठेवा, एक दिवस यश नक्कीच मिळेल, कारण घाईत घेतलेले निर्णय नेहमी चुकीचेच असतात. आपल्या जुनाट विचारांचा बदल करणे आणि सकारात्मक विचार आपल्या मनात ठेवणे हाच जीवनाकडे बघण्याचा खरा दृष्टिकोन असतो. आयुष्यात एकदम यश मिळत नसते, तर हळूहळू चालत जायचे असते. एक दिवस यश आपल्याजवळ येईल, फक्त तुम्ही पराभवातून यशाचा मार्ग निश्चित होत असतो. जिंकायचेच असेल ते दिवस रात्र मेहनत करावी लागते, तेव्हा आपले स्वप्न पूर्ण होतात. संकटे येतच राहतील, त्यावर तुम्ही मात करायला शिकावे, तरच तुमच्या मनासारख्या गोष्टी होतील. जिंकणे महत्त्वाचे नसतात, तर त्यासाठी आपण किती प्रयत्नशील असतो हे जास्त महत्त्वाचे असते. जसे जसे स्वप्न पाहू तसे तसे त्यांना पूर्ण करण्याची हिंमत असावीच लागते. भक्तांनो, संकल्प केल्याशिवाय विजय मिळवणे कठीण असते. ध्येय निश्चित ठेवा, यश नक्कीच मिळेल. माऊली म्हणतात, अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. म्हणून अपयश आले म्हणून तुम्ही हार मानून शांत बसू नका, प्रयत्न करतच राहा, कारण कठोर परिश्रम हेच यश मिळवण्यासाठी उत्तम पर्याय आहे. परिश्रमाशिवाय यशाचा आनंद जगता येत नाही. शिकणे आणि शिकवता येणे हे आपल्याला चांगले जमायला पाहिजे.
सक्सेसफुल व्हायचे असेल तर दुसऱ्यांच्या बोलण्यावर तुम्ही लक्ष देऊ नका. लोक बोलतच राहतील. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपले प्रयत्न आपण करत राहा. एक दिवस तुमचाच विजय नक्कीच होईल. स्वामी भक्तांनो, एखाद्या व्यक्तीच्या मार्गदर्शनामुळे आपले जीवन योग्य मार्गावर जाऊ शकते, म्हणून त्यासाठी योग्य व्यक्तीकडूनच मार्गदर्शन घ्यावे. आपला स्वाभिमान आणि आत्मविश्वास जपणे आणि यश आपल्या पदरी पडणे हीच ताकद प्रत्येक व्यक्तीमध्ये असायलाच पाहिजे. आयुष्यात काहीतरी मिळवायचे असेल आणि नाव कमवायचे असेल तर आपला आदर्श कोण असायला पाहिजे हे आपणच ठरवायला पाहिजे. दुसऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आधी स्वतःमध्ये चांगले बदल करावे लागतील, जेणेकरून लोकांनी आपल्याकडे परत बोट दाखवली नाही पाहिजे. स्वामी भक्तांनो, बघा माऊली काय बोलतात ते. मोती होऊन सुवर्णाच्या संगतीत राहण्यापेक्षा दोबिंद होऊन एखाद्या चातकाची तहान भागविणे अधिक श्रेष्ठ असते. हिरा देखील पेलू पाडल्याशिवाय चमकत नाही. दुश्मनाची तलवार जितकी मजबूत तितकीच आपली ढाल मजबूत असली पाहिजे. लक्षात ठेवा, संस्कृतीचा उगम आपल्या घरापासून होतो. शरीर, मन, बुद्धी याचा विकास म्हणजेच शिक्षण. महान त्यागानेच महान कार्य होऊ शकतात. ज्ञानाने सर्वश्रेष्ठ व मनाचे कर्तृत्व कोणत्याही वस्तूंपेक्षा अधिक असते. स्वामी भक्तांनो, अंतःकरणाची सुंदरता सुंदर विचारातूनच प्रकट होते. जो सर्वात कमी चुका करतो तो सर्वात श्रेष्ठ सेनापतीच असतो. माऊली म्हणतात, घाम गाळल्याशिवाय दामाची खरी कंपती किंमत कळत नाही. जुन्यांपासून बोध घ्या, नव्यांचा शोध घ्या. जर तुला या जगात यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला विसर आणि काम कर. ध्येयाचा ध्यास लाभला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. माऊली म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. स्वातंत्र्याचे मंदिर बलिदान करण्याच्या रक्ताशिवाय उभे राहत नसते. भूतकाळासाठी रडण्यापेक्षा वर्तमान काळाशी लढण्यात आणि भविष्याच्या शिखरावर चढण्यात खरा पराभ्रम किंवा पराक्रम आहे. अनुभव हा सर्वात मोठा शिक्षक आहे. माणसाला व्यसन लागते ते स्वतःचं दुःख विसरण्यासाठी, पण ती दोघेही त्याला सोडून जात नाहीत. द्रव्याने भरलेल्या तिजोरीपेक्षा दयेने भरलेल्या हृदयाची किंमत अधिक असते. भक्तांनो, चारित्र्य, आरोग्य, उद्यमशीलता व सेवाभाव ही खऱ्या बालवीरांची सूत्रे आहेत. संयम हा सोन्याचा लगाम आहे, त्याने पशुचा मनुष्य आणि मनुष्याचा देव बनतो. इच्छेला प्रयत्नांची जोड मिळाली की सफलता हा मिळणारच, कारण कृती चटका लावणारी हवी, देणारी नको. श्रद्धेच्या कसोटीला उतरल्याखेरीज ईश्वरच कदाचित पावत नाही. जीवनात जर काही साध्य करायचे असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता आहे, एक ध्यास आणि दुसरा अभ्यास.
आळस ही एक प्रकारची आत्महत्याच असते. समग्र मानवी जातीविषयी प्रेम आणि उदारता हीच खऱ्या धार्मिकतेची कसोटी असते. लक्षात ठेवा, अविरत उद्योग हा शांती समाधानाचा अखंड झराच होय. हाती घेतलेले काम तडीस येणे हेच सज्जनांचे बिद्रक असते. जो आपल्या पाठीमागे टीका न करता आपल्या तोंडावर टीका करतो तोच खरा आपला भक्त असतो. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. लक्षात ठेवा, माणसाचे मन हे परमेश्वराला जागेपणी पडलेले एक स्वप्नच असते. काम करताना आपले कपडे भरतील अशी ज्याला भीती वाटते तो गरिबांचे राज्य कसे निर्माण करणार? समोर अंधार असला तर त्या पलीकडे प्रकाश हा असतोच. कारण स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. माता जे शिक्षण देते तेच सर्वश्रेष्ठ असते. कष्टाचा आवाज शब्दाच्या आवाजापेक्षा मोठाच असतो. माऊली म्हणतात, प्रगती ही जीवनाचे ध्येय असले तरी गती हा त्याचा आत्माच असते. कारण दुसऱ्याला उपदेश करण्यासारखी सोपी गोष्ट कोणतीच नाही. सौंदर्य हे वस्तूत नसून ते पाहणाऱ्यांच्या दृष्टीतच असते. रागाला जिंकायचा एकच उपाय तो म्हणजे मौन. माऊली म्हणतात, कवी. निसटून चाललेले काही हातास लागण्याआधी, तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुनी चालावे. लक्षात ठेवा, योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझताना वाचवलेलं असतं. जेव्हा जेव्हा तुम्ही रागावलेले असाल तेव्हा तेव्हा फक्त शांत राहा. स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचे चित्रग्राहक बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छानच खुलतात. दुसऱ्यांच्या दुःखात भागीदार व्हावंसं शिकणे हेच खरे शिक्षण आहे. शंका आणि संशयाच्या सवयीपेक्षा गंभीरच काहीच नाही. कारण संशय नात्यामध्ये दुरावा निर्माण करून सर्व काही नष्ट करत असतो. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी लागणे ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्याच्या डोक्यातून निघत नाही, तोपर्यंत समाजात नोकरच जन्माला येतील, मालक नाही. लक्षात ठेवा माऊली काय म्हणतात ते. छोटंच आयुष्य आहे, त्या त्या लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात. यशासाठी मोजावी लागणारी किंमत खूप जास्त असते. सर्वांनाच ती देता येत येतं असे कधी नसते.
माणूस घरे बदलतो, मित्र बदलतो, कपडे बदलतो, तरी तो दुःखी असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. काही गोष्टी आयुष्य बदलून टाकतात. जितकं नातं जवळचं तितकंच जास्त प्रेम आणि तेवढंच रागही. चांगल्या दिवसांची किंमत वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय हे आपल्याला कळतच नाही. काही वादळ विचलित करण्यासाठी नव्हे, तर वाट मोकळी करण्यासाठीच येतात. होऊन गेलेल्या गोष्टींबद्दल विचार करण्यापेक्षा पुढे काय करायचा याचा विचार करा. कारण पिंजऱ्यातून स्वप्न बघता येतात, पण पिंजऱ्यात राहून ते कधीच पूर्ण होत नाहीत. आनंद छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंदच जगण्यातला मोठा अधिकार बनतो. इच्छा आकांक्षांचे काय, त्या तर पदोपदी बदलतच असतात. अयोग्य वेळी बोलणे आणि योग्य वेळी मौन राहणे यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार असता. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करायचं, चुकाल तेव्हा माफी मागायची आणि कोणी चुकलं तर माफ करायचं. वेळ काढून वेळ त्यालाच द्या ज्याला त्याची जाणीव असेल. क्षण कधीच हसवतात, कधी रडवतात. क्षणी आयुष्याच्या झाडावरून पानासारखा पडतच असतात. शांततासुद्धा नात्यांचा नाश करते, म्हणून थोडं का होईना आपण संवाद चालूच ठेवायचा. आयुष्यात सर्वात स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद माऊली.